विटेवरी माथा नूरे भवचिंता, सर्व सुखदाता विठ्ठल गा, पंढरीसी जावे विठ्ठला भेटावे, चरण नमावे एक भावे. जय रामकृष्ण हरी माऊली. मी रुबीना पठाण. आनंदवारीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण पाहिलं संतश्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी सोलापूर शहरात दाखल झाली आणि यावेळी सोलापूरकरांनी मोठ्या जल्लोषात वारकऱ्यांचं स्वागत केलं. तर आज जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं दुसरं गोल रिंगण इंदापुरात पार पडलंय. तासन तास न थकता त्यात उत्साहानं असंख्य वारकरी लाडक्या विठूच्या भेटीसाठी सलग पायी प्रवास करताय आणि या वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठ्ठलाची सेवा मानणारे सामान्य नागरिक ठिकठिकाणी वारकऱ्यांची मनोभावे वाट पाहत आहेत. कधी एकदाचे हे वारकरी आपल्या गावात दाखल होतात आणि कधी आपल्याला त्यांच्या सेवेची संधी मिळते असं या गावकऱ्यांना वाटत असतं. मंडळी प्रत्येकजण अशाच वेगवेगळ्या पद्धतीनं विठ्ठलाची सेवा बजावताय. वारकरी पंढरीच्या दिशेनं प्रवास करत विठ्ठलाची सेवा करतायत. सामान्य नागरिक या वारकऱ्यांची सेवा करत विठ्ठलाची सेवा करतायत आणि आम्ही या संपूर्ण प्रवासातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत विठ्ठलाची सेवा करतोय. म्हणूनच आज पुन्हा या भक्तिमय वातावरणातील उत्साहाची आणि आनंद सोहळ्याची वार्ता घेऊन आम्ही आलोय खास तुमच्यासाठी आनंदवारी या खास कार्यक्रमाच्या माध्यमातून.
माझे माहेर पंढरी.
Co-presented by Ambuja Cement, Virat Compressive Strength, Banking Partner Union Bank, चांगली लोक चांगली bank, Natural Pain Relief Partner Relief Spray, Beverage Partner Society Tea, महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा सोसायटी कडक डस्ट चहा, Housing Finance Partner L I C Housing Finance, घर बसाय रिश्ते सजाय, सहप्रायोजक पूर्वाचे सेवर म्हणजेच औषधाची बचत, Supported by Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं. व्ही एस आय संशोधनेन समृद्धी.
विठ्ठल उद्गार वाचे निरंतर, तयासी विसर देहभाव, पंढरीये पुरी देहभाव नुरी, कृपेची त्यासरी कुणा नये. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं दुसरं गोल रिंगण इंदापुरात पार पडलंय. हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकरी दाखल झाले होते. सुरुवातीला झेंडेकरी, टाळकरी, विणेकरी यांनी रिंगणाला प्रदक्षिणा घातल्या आणि रयत शिक्षण संस्थेच्या सौ कस्तुरबा कदम विद्यालयाच्या प्रांगणात पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वांचं दुसरं रिंगण मोठ्या उत्साहात पार पडलंय. तर डोळ्यांची पारणं फेडणाऱ्या या सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
भीवरेच्या तीरी आहे भीवरे चातिरी.
रामकृष्ण हरी मंडळी मंडळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा इंदापुरातला पालखी सोहळ्यातलं दुसरं गोल रिंगण जे आहे ते नुकतंच इंदापूरमधल्या या कदम विद्यालयाच्या प्रांगणात पार पडलेलं आहे. आणि हा नयनरम्य असा सोहळा अनुभवण्यासाठी आपण पाहतोय लाखो वारकरी जे आहेत ते अशा पद्धतीनं या संपूर्ण परिसरामध्ये जमलेले आहेत. तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ती इंदापूर नगरीमध्येच खरं तर मुक्कामी असणार आहे. उद्या सकाळी जे आहे ती इंदापूरकरांचा निरोप घेऊन तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती पुढच्या प्रवासाला निघेल. या संपूर्ण आषाढी वारी सोहळ्यामधलं इंदापुरातलं हे पहिलं दुसरं जे आहे ते गोल रिंगण आहे. आणि खरं तर हे रिंगण अनुभवण्यासाठी लाखो वारकरी आज इंदापूर नगरीमध्ये ते आपण पाहतोय की दाखल झाले होते आणि हा संपूर्ण सोहळा याची देही याची डोळा त्यांनी अनुभवलेला आहे. आणि तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने, आणि याच भेटीची ओढ, पांडुरंगाच्या भेटीची ओढ प्रत्येक वारकऱ्याला लागलेली आहे. कॅमेरामन सागर पाटील सह श्रीकांत घुले, झी मीडिया, इंदापूर.
वारकऱ्यांना पायी चालताना बऱ्याचदा थकवा येतो, मात्र भजन अभंगांनी गवळणीची साथ असली की क्षणात त्यांचा थकवा दूर होतो. मग सुरू होतो टाळ मृदुंगाचा गजर आणि माया माऊलींच्या सुमधुर आवाजातले अभंग आणि गवळणी.
वाटी तो आणि का सेवी तो हरस वाटी तो आणि का घ्या रे होऊ नका रान भरे, घ्या रे होऊ नका रान
या गवळणी गाणाऱ्या काही वारकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
जगाच्या पाठीवरचा हा असा एकमेव आणि अनोखा सोहळा असेल ज्याचं कोणाला कधी निमंत्रण दिलं जात नाही, कुठली निमंत्रण पत्रिका छापली जात नाही, मात्र हा सोहळा आपलाच आहे.
भरे, विटेवरी त्या
याच भावनेतून लाखो वारकरी या आषाढी वारीच्या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. आपण सध्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात. तुळशी वृंदावन घेऊन तुम्हाला चालायला लागतं दिवसभर.
हा हा लागतंय.
आता वय झालंय, काय पाय काय दुखतंय?
पाय दुखलं तर बी काय आळूसच येत नाही.
हा, किती वारी आहे?
हा, ही आता सातवी वारी आहे.
मग तुम्ही पाय पाय दुखत नाही चालून आता दिवसभर?
नाही आळस हा पहिली वारी आपण आनंदात जायचं ना.
तुमची पहिलीच वारी आहे म्हटलं, कसं वाटते पहिली? पुढच्या वर्षी येणार का मग?
हा येणार.
हा, दिवसभर काय करता? तुमचा दिवस कसा असतो मला सांगा ना. सकाळी उठल्यापासून दिवसभर दिवसभराचे काय काय करता ते सगळं सांगा.
हास. काय चालत चालतो वाटणी अभंग गवळणी म्हणतो, रामकृष्ण हरी ज्ञानबा तुकाराम बोलतो.
मी जसं वारीमध्ये आलो तसं मी बे बिनधास्त राहतो, कुठल्याही गोष्टीचा विचार नाही करत.
हा,
काय मी घराचे घरचाही विचार करत नाही आणि कुठलाच विचार करत नाही. भजन झालं, आपलं जीवन झालं, विषय संपला.
असा हा आनंद सोहळा आपण पाहतोय, प्रत्येक जण या वारीमध्ये अनुभवत असतो आणि या सोहळ्यासाठीच खरं तर प्रत्येक वारकरी उत्सुक असतो. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, इंदापूर.
सेवितो हरस वाटी तो अनिका, सेवितो हरस वाटी तो अनिका, घ्या रे होऊ नका रान भरे, घ्या रे होऊ नका रान भरे, विटेवरी त्यांची पाऊले समान, विटेवरी त्यांची
तर यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं तरंगवाडीत भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी स्वागत केलंय. तरंगवाडी ते इंदापूर असा पायी प्रवास हर्षवर्धन पाटील यांनी केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही वारकऱ्यांच्या वेशभूषेत हर्षवर्धन पाटील यांनी तुकोबांच्या पालखीचं सारथ्य केलंय.
सर, मला सांगाल की दरवर्षीप्रमाणे तुम्ही यावर्षी देखील संपूर्ण वारीच्या या सोहळ्यात, आषाढी वारीच्या सोहळ्यात सहभागी झालात, काय पद्धतीच्या भावना आहेत? नुकताच तुम्ही माऊलींच्या तुकोबांच्या पालखीचं दर्शनही घेतलंय.
हे जीवनातला एक अत्यंत उत्तुंग आणि सर्वोच्च आनंद आहे पालखीमध्ये चालणं म्हणजे आणि पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित राहणं. गेले पस्तीस चाळीस वर्ष मी सातत्यानं मी आमचं कुटुंब हे पालखी सोहळ्यामध्ये असतं. मुळात आमच्या कुटुंबामध्येच चार पाच पिढ्यापासूनची ही Pandharpur देहू आळंदीची ही वारी आहे आणि ती आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. एक वेगळा आनंद आहे.
यावर्षी आपण बघितलं की लाखोंच्या संख्येनं खरं तर वारकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. तुम्ही दर्शन घेतलेलं आहे, काय मागितलं यंदा पांडुरंगाकडे?
यावर्षी गर्दी जास्त काय आहे तर एक प्रामुख्यानं अर्ली मान्सून झाला, खरीपाच्या सोयाबीनच्या पेरण्या झाल्या मराठवाडा, विदर्भ, काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आणि त्यामुळं शेतकरी वर्ग आनंदी आहे. पण आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे, तर भरपूर पाऊस व्हावा, सुखशांती नांदावी आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद असावा, प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहावं आणि maharashtra सदैव पुढं राहावा, एवढीच भावना आणि एवढीच अपेक्षा मी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेताना व्यक्त केली.
सर, राहुल गांधी पायी चालणार आहेत, पण त्यांना आता महायुतीतल्या काही नेत्यांकडनं विरोध होतो त्यांच्या या संपूर्ण पायी चालण्याच्या कार्यक्रमाला.
मला असं वाटतं की ही वारी ही सगळ्यांचीच आहे, ही काय राजकीय पक्षांची वारी नाही आहे. विठ्ठलरायाचे जर आपण जर सगळा जर हे बघितलं तर हे विश्वाची आहेत आणि विश्व सगळ्यांचं आहे, त्यामुळे प्रत्येकाला यायला अधिकार आहे. आणि असं जर कोणी काही विरोध करत असेल काय तर ती मला कल्पना नाही.
निश्चितच सर, धन्यवाद. आपण बघितलं हर्षवर्धन पाटील या संपूर्ण वारीच्या सोहळ्यामध्ये पायी चालत सहभागी झालेले आहेत. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, इंदापूर.
इंदापूरमध्ये तुकोबांच्या पालखीचं काही चिमुकल्यांनी स्वागत केलंय. विठोबा रखुमाईच्या वेशभूषात आलेल्या चिमुकल्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. छान अभंग गात या चिमुरड्यांनी वारकऱ्यांची सेवा केली आहे. आम्हाला वारकऱ्यांच्या सेवेत खूप आनंद मिळतो अशा भावना त्यांनी बोलताना व्यक्त केल्या आहे.
सेवा खरी.
हरी मंडळी, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा असा आपला सुप्रसिद्ध असा अभंग आहे आणि त्याचीच प्रचिती खरं तर आपल्याला येत असते, कारण लहानपण हे अत्यंत निरागस असतं. आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सध्या इंदापुरात आपण पाहतोय हे छोटे वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. मला सांग, काय नाव आहे आणि काय कुठून?
माझं नाव प्राची गणेश जाधव. आम्हाला ते आमचं सो इथं सोहळा भरला आहे, त्यामुळे खूप आनंद वाटतोय आम्हाला, कारण आम्ही पण हे पाहतोय. आमची दिंडी बघितली तुम्ही, दिंडी खूप छान वाट झाली. आम्ही आठवडा झाला ह्याची प्रॅक्टिस करत होतो, त्यामुळे आज खूप छान वाटतंय.
इथं सगळी सोय केली आहे. वारकऱ्यांची सेवा करायला मला खूप आवडतं.
हा, काय सेवा करता तुम्ही?
आणि आ म्हणजे आमच्या पार्किंगमध्ये वारकरी येतात ना, मग आम्ही सगळे मिळून त्यांना पाणी, त्यांचं मोबाईल वगैरे चार्जिंगला हे लावतात ना, त्यांना मदत जे लागेल ते आम्ही करतो, सोय करतो त्यांची.
काय सेवा करता? त्यांना वाढता जेवायला वगैरे?
हो.
काय कुठला अभंग गाताय, काय म्हणताय
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, च्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी.
म्हणा.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
तर अशा पद्धतीनं आपण पाहतोय चिमुकल्यांपासून तर अबाल वृद्धांपर्यंत सगळ्यांना सामावून घेणारा जगाच्या पाठीवरचा क्वच कदाचितच हा एकमेव असा आषाढी वारीचा सोहळा असेल. कॅमेरा पर्सन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, इंदापूर.
तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये दिव्यांग शाळेतील विद्यार्थी देखील सहभागी झालेत. दरम्यान त्यांनी विठोबा रखुमाई संतांची वेशभूषा केली आहे. या वेशभूषेमुळे त्यांनी सर्वांना आकर्षित केलंय. यामध्ये त्यांनी मोबाईलचा वापर कमी करा आणि झाडं लावा असा संदेश दिलाय. गेल्या अकरा वर्षापासून हे विद्यार्थी दिंडी काढत असतात.
Co presented by Ambuja Cement, Virat Compressive Strength, banking partner Union Bank. चांगली लोक चांगली bank. Natural pain relief partner Relief Spray, beverage partner Society Tea. maharashtra साठी maharashtra चा सोसायटी कडक डस्ट चहा. Housing finance partner L I C Housing Finance, घर बसाय रिश्ते सजाय. सहप्रायोजक पूर्वाचे सेवर म्हणजेच औषधाची बचत. Supported by Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं. व्ही एस आय, संशोधनेन समृद्धी.
Zee चोवीस तास.